नमस्कार, मी विवेक वाळके, म्हणजे तुमचं लाडको भोळ्या मामा. सेटवरती असताना महेंद्राची आणि माझी ओळख झाली. महेंद्र एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचो कोकणातलो पोरगो, sawantwadiतलो. अगदी एवढं जवळचं नातं झाला तयार. बोलता बोलता त्याका विचारलंय मी, अरे म्हटलं तू एवढं माझ्याबरोबर एवढं बोलतं, तू नेमकं करतं काय? तो म्हणालो नाही, माझी महेंद्र अकॅडमी म्हणून sawantwadiत असा. तुमका सांगण्यासाठी एवढाच इलय की आज त्याची दुसऱ्या ठिकाणी कु-, कुडाळच्या, कुडाळसारख्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी महेंद्र अकॅडमीची दुसरी बॅच चालू झाली आहे. माका आज अभिमान वाटता की कोकणातलो ह्यो साधोसो पोरगो, एका शेतकऱ्याचो पोरगो आज एवढ्या मोठ्या लेवलने विचार करता की आपली पिढी झाली, आता आपण पुढची पिढी तयार करूया. ती कशी करूया? तर ती स्पर्धा परीक्षा अजूनपर्यंत कोणी इकडे त्या बाबतीत दृ-, लक्षच दिलेलं नाही. तर ते स्पर्धा परीक्षा मुलांपर्यंत कसे पोहोचवायचे आणि त्याच्यातून A M P S C, U P S C ह्यासारखे स्पर्धा घेऊन आपल्या कोकणातली मुलं, आपली malvani मुलखातली मुलं वरच्या लेवलपर्यंत कशी पोहोचतील, ह्यो त्यांनी एवढा अभ्यास केलाय आणि आज त्याचा फळ म्हणून आज त्यांनी दुसरी शाखा चालू केला ना ती कुडाळा. त्याच्यासाठी आमचे तात्या पाटील सुद्धा उद्घाटक म्हणून इले, जे एका पुस्तकाचे लेखक असत. मूळ पुस्तक जा कसा लिहायचा, पुस्तक कसा लिहायचा, ता त्याचं मार्गदर्शन मुलांका कसा करायचा, ह्या डिटेल त्या पुस्तकात लिहिलेला असा आणि तो लेखक आज यांका उद्घाटक म्हणून मिळालो. महेंद्रचा भाग्य खूप मोठा. तुमका पालकांका एक विनंती आहे, दहावी नंतर बारावी नंतर आपल्या मुलांनी काय करायचं आहे, काय करायचं आहे तुम्ही समाजातून शोधा. समाजातून मुला कुठली पुढे जातात, कुठल्या डिरेक्शनने आपली मुलं पुढे जाऊ हवी आहेत, ह्या तुम्ही दहावीत मूल अकरावीत गेल्यानंतर ठरवा. अकरावी बारावी त्या मुलासाठी फील्ड तयार करा आणि बारावीची परीक्षा संपली की त्या फील्डमध्ये त्या मुलाक झोकून देऊ सांगा. त्या मूल तुमचं नक्की नाव उज्ज्वल करेल. आणि महेंद्राकडून मी नक्की एवढा शब्द तुमका देतोय की महेंद्र अकॅडमी ही पुढची पिढी घडवणारी अकादमी आहे. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.